या माहितीचे प्रायोजक आहेत गोविंद शिल्प ट्विन अलिशान बंगलो प्रकल्प, टाकळी रोड, pandharpur.
दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. Ujani update एक July दोन हजार चोवीस सकाळची स्थिती. सध्या पाऊस हा घाटमाथा याचबरोबर भीमा आणि निरा खोऱ्यामध्ये चांगल्या प्रमाणात सक्रिय आहे. काल अनेक धरणांवर म्हणजे आज सकाळी सहा वाजेपर्यंत अनेक धरणांवर पावसाची नोंद आहे. याचबरोबर उजनी जलाशयावर सुद्धा आज चौदा मिलीमीटर पावसाची नोंद आहे. या पावसाळा हंगामामध्ये उजनी धरणावर आतापर्यंत एकूण एकशे बहात्तर मिलीमीटर इतका पाऊस झालेला आहे. दरम्यान अन्य धरणांची स्थिती जर आपण पाहिली तर पिंपळगाव जोगे जे घोड उपखोऱ्यातील धरण आहेत तिथं पिंपळगाव जोगे आठ मिलीमीटर, माणिकडोहवर दहा मिलीमीटर, डिंभेवर तीन मिलीमीटर, चिलेवाडीवर चार, त्याचबरोबर भीमा सब जे उपखोरा आहे त्यामध्ये कलमोडीवर पाच, चासकमानवर एक, भामासखेडवर दोन, वडिवळेवर एकतीस, आंध्रा धरणावर नऊ, मुळामुठा उपखोऱ्यामध्ये पवनावर दहा, कासारसाईवर आठ, मुळशीवर एकावन्न मिलीमीटर. याचबरोबर साखळी धरणं जी आहेत खडकवासला साखळी धरणं त्यातल्या टेमघरवर सेहेचाळीस, वरसगाववर छत्तीस, पानशेतवर चाळीस आणि खडकवासला प्रकल्पावर सहा मिलीमीटर पाऊस आज सकाळी सहा वाजेपर्यंत नोंदला गेलेला आहे. नीरा खोऱ्यातील धरणांवर सुद्धा पाऊस झालेला आहे. गुंजवणी प्रकल्पावर वीस, नीरा देवघरवर सव्वीस, भाटघरवर बारा मिलीमीटर पावसाची नोंद आहे. solapur_district जिल्ह्याची वरदानी असणाऱ्या उजनी धरणावर चौदा मिलीमीटर पाऊस आज झालेला आहे. दरम्यान उजनी प्रकल्पामध्ये येणारी जी पाण्याची आवक आहे ती एक हजार आठशे पंच्याहत्तर क्युसेक इतकी आहे आणि धरणामधला एकूण पाणीसाठा हा एक्केचाळीस पॉईंट एक्केचाळीस टी एम सी इतका आहे. धरण उपयुक्त पाणी पातळीत येण्याकरता अद्यापही बावीस पॉईंट पंचवीस टी एम सी पाण्याची गरज आहे. मागील चोवीस तासामध्ये चार पॉईंट बारा मिलीमीटर म्हणजे पॉईंट चाळीस दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन हे नोंदलं गेलेलं आहे. दरम्यान भीमा खो आणि नीरा खोऱ्यातली जी धरणं आहेत त्यांची जर स्थिती आपण पाहिली तर ती पुढील प्रमाणे आहे. पिंपळगाव जोगे शून्य टक्के, माणिकडोह दोन पॉईंट बासष्ट, येडगाव एकतीस पॉईंट नव्वद टक्के, वडज तीन पॉईंट सत्याऐंशी, डिंभे तीन पॉईंट बेचाळीस, घोड पाच पॉईंट चौसष्ट, विसापूर एकवीस पॉईंट अठ्ठेचाळीस, चिलेवाडी बारा पॉईंट एकोणनव्वद, कलमोडी एकोणीस पॉईंट त्र्याऐंशी, चासकमान सात पॉईंट अठ्ठावीस, भामासखेड तेरा पॉईंट सत्त्याण्णव, वडिवळे बत्तीस पॉईंट चौऱ्याऐंशी, आंध्रा बावीस पॉईंट बेचाळीस, पवना सतरा पॉईंट एकोणऐंशी, कासारसाई पंचवीस पॉईंट बहात्तर, मुळशी पाच पॉईंट सत्याऐंशी, टेमघर एक पॉईंट बत्तीस, वरसगाव दहा पॉईंट चौदा, पानशेत धरण जे आहे ते अठरा पॉईंट पंचेचाळीस टक्के भरले, खडकवासला बेचाळीस पॉईंट चौतीस, निरा खोऱ्यातले गुंजवणे चौदा पॉईंट नव्याण्णव, नीरा देवघर अकरा पॉईंट तेरा, भाटघर नऊ पॉईंट एक्क्याण्णव, वीर प्रकल्प एकवीस पॉईंट अकरा, उजनी वजा एक्केचाळीस पॉईंट चोपन्न टक्के.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य pandharpuraतील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, pandharpur.